Kolhapur महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 11 मधून ठाकरे शिवसेनेच्या मशाल चिन्हावर सचिन मांगले निवडणूक लढवत आहेत. सामाजिक कार्याची मोठी परंपरा असलेल्या सचिन मांगले यांना प्रभागातील नागरिकांचा पाठिंबा मिळतोय. या प्रभागातील असंख्य महिलांनी एकत्र येऊन सचिन मांगले विजयी व्हावेत यासाठी श्री अंबाबाई देवीला साकडं घातलंय. Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 11 ड मधून महाविकास आघाडीचे उमेदवार सचिन किरण मांगले यांनी प्रचारामध्ये जोरदार आघाडी घेतली आहे. प्रभागातील मतदारांना भेटून आपली भूमिका ते स्पष्ट करत आहेत. त्यांच्या आजवरच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन मतदारांनी त्यांना उत्स्फूर्त पाठबळ दिलंय. या प्रभागातील असंख्य महिलांनी एकत्र येऊन सचिन मांगले यांच्या विजयासाठी करवीर निवासिनी श्री अंबाबाईला साकडे घातलंय. सचिन मांगले हे पद नसतानाही लॉकडाऊन, mahapur आणि पाणी टंचाईच्या काळात गोरगरिबांना टँकर, मदत आणि विकास कामांसाठीही नेहमी तत्पर राहिले आहेत. त्यांचे साधेपण, भेदभाव न ठेवता केलेली मदत आणि नवीन चेहरा म्हणून प्रभागाचा विकास करण्याची धडाडी पाहता सगळ्यांनी बहुमतानं त्यांना निवडून द्यावं अशी मागणी महिलांनी केली. तसंच सचिन मांगले यांच्या विजयासाठी आणि गुलाल लावण्यासाठी आम्ही आई अंबाबाईला साकडं घातलंय. प्रभागातील सर्वच मतदार मशाल चिन्हासमोरील बटण दाबून मांगले यांना विजयी करतील असा विश्वास महिलांनी व्यक्त केला.